राज्यात एकूण 102 क्रमांकाच्या 3,332 रुग्णवाहिकांमार्फत गर्भवती महिला, बालकं आणि रुग्णांना सेवा पुरवली जाते. केंद्र शासनाकडून याविषयीचा निधी प्राप्त झाला असून सर्व जिल्ह्यांना निधी वितरित झाला आहे. त्यामुळं या सेवा पूर्णतः सुरू आहेत, अशी माहिती सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजीराव गर्जे यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. 102च्या सेवेसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानामार्फत वाहनचालक पुरवले गेले होते. त्यांचा जानेवारी 2025चा हप्ता केंद्राकडून मिळाला नसल्यामुळं काही ठिकाणी ही सेवा विस्कळीत झाली होती, अशी कबुली आबिटकर यांनी दिली. मात्र आता निधी मिळाला असून भविष्यात ही सेवा खंडित करण्याचा कोणताही विचार नाही, अशी माहिती आबिटकर यांनी दिली. तसंच कोणत्याही कारणामुळे आरोग्यसेवा आणि सुविधा कोलमडून पडू नयेत या दृष्टीनं राज्य सरकारचं नियोजन सुरू आहे, असंही आबिटकर यांनी सांगितलं. शहरी तसंच ग्रामीण भागात कर्करोगाचं वाढतं प्रमाण कमी करण्यासाठी एक मोहीम राज्य सरकारतर्फे प्रस्तावित आहे. मात्र WHOची यासंबंधीची मार्गदर्शक तत्त्व अद्याप जाहीर केलेली नाहीत. त्यांची मान्यता मिळाल्यावर या दिशेनं पावलं उचलली जातील, अशी माहिती आबिटकर यांनी सभागृहाला दिली.